शेवगाव शहरातल्या टपरीधारकांचं तत्काळ पुनर्वसन करा, कॉम्रेड संजय नांगरे आणि त्यांच्या सहकाऱ्यांच्या उपोषणाचा दुसरा दिवस. शेवगाव शहरातल्या प्रमुख राज्य मार्गावरील अतिक्रमण हटाव मोहिमेत विस्थापित झालेल्या व्यापाऱ्यांचं प्रशासनानं तातडीनं पुनर्वसन करावं या मागणीसाठी शेवगाव शहरात कालपासून आमरण उपोषण सुरू आहे. शेवगाव शहरातल्या टपरीधारकांचं तत्काळ पुनर्वसन करण्याच्या मागणीसाठी शेवगाव शहरातल्या टपरीधारकांनी काल गुरुवार दिनांक 27 तारखेपासून शेवगावमधल्या क्रांती चौकात आमरण उपोषण सुरू केले. शेवगावमधल्या टपरीधारकांचा गेली 60 ते 70 वर्षांचा इतिहास असून टपरीधारकांची अतिक्रमणं काढल्याने टपरीधारकांवर उपासमारीची वेळ आली आहे. शेवगाव शहरातल्या टपरीवर काम करणारे कामगार सुद्धा बेरोजगार झालेले आहेत. त्यांची संख्या हजारोंच्या घरात आहे. टपरीधारकांच्या कुटुंबाची अवस्था बिकट झाली आहे. टपरीधारकांवर विविध बँकांचं कर्ज, होम लोन, व्यवसाय कर्ज काढलेलं असल्यानं त्यांच्यावर मार्च एंडमुळे बँकांकडून कर्जाचे तगादे सुरू आहेत. त्यामुळं शहरातल्या महाराष्ट्र शासनाच्या मालकीचे सध्या धनदांडग्यांची अतिक्रमण असलेले मोकळे भूखंड तात्काळ ताब्यात घेऊन टपरीधारकांचं पुनर्वसन करा या मागणीसाठी आज हे उपोषण करण्यात आलं. Artha Rajya News मराठीसाठी अविनाश देशमुख, शेवगाव.